भाजीला काय करावं सुचत नाही वेळेवर, अशी झटपट अशी गिलक्याची भाजी आणि मस्त ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत तेल पाण्याची मिरची. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण गिलके गिलक्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी एक पाचशे ग्रॅम गिलके घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कट केले. कट केल्यावर नाही धुवायचे. त्यानंतर कढीपत्ता घेतला, हिरवी मिरची कट करून घेतली, लसूण घेतला, थोडा जास्त घेतला म्हणजे छान लागते गिलक्याची भाजी. कोथिंबीर घेतली. आता एका कढईमध्ये मस्त असं तेल टाकायचं आहे आणि खूप सुंदर अशी ही झटपट गिलक्याची भाजी तयार होणार आहे. वेळेवर भाजी सुचत नाही आणि खूप सुंदर अशी लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही पोळीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तेल तापल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकले. जिरे पण छान असे फुलले. जिरे फुलल्यानंतर आता आपल्याला लसूण घालायचा आहे खूप सारा. लसूण थोडा जास्त घातल्यामुळे गिलक्याच्या भाजीला खूप अशी छान चव येते आणि खूप सुंदर लागते गरम गरम ही भाजी खायला. तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं घातले आणि मस्त असं परत आपण जी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती टाकून घेतली तेलामध्ये. हिरवी मिरचीसुद्धा छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि खूप सुंदर अशी बघा मस्त आपली गिलक्याची भाजी खूप सुंदर होणार आहे आणि झटपट पण आहे, अगदी कमी वेळामध्ये होते, वाफेवरच होते. खूप सुंदर अशी लागते ही भाजी आणि मस्त कवडे कवडे गिलके आणून तुम्ही लगेच ही भाजी बनवून बघा, सुंदर लागते खायला पण. आता मिरची झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे गिलके सॉरी हळी हळद पावडर घालायची आहे, म्हणजे तेलामध्ये हळद पावडर घाल घातल्यामुळे गिलक्यांना मस्त छान ती लागते आणि एक चव पण छान येते तेलामध्ये हळद टाकल्यानंतर. तेल पण छान सुटतं भाजीला. थोडासा गरम मसाला घातला, तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. त्यानंतर आपण गिलके टाकून घेतले, कट करून घेतलेले. मी कट केल्यानंतर गिलके धुतलेले नाही, जेव्हा आणले तेव्हाच अख्खे धुवून ठेवलेले होते आणि छान असे पुसून मग कट करून घेतले. आता बघा मस्त असे पूर्ण हलवून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये छान असं आपलं गिलकं वाफेवरच होणार आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. आणि आता आपल्याला लगेच मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि नंतर गिलके खूप कोमजून जाता म्हणून तुम्ही मीठ बरोबर कमी टाका आधी थोडंसं, नंतर खूप थोडीशी भाजी होऊन जाते. आणि तेलाच्या वाफेवर खूप सुंदर, तेलामध्ये खूप सुंदर अशी वाफेवर ही भाजी आपली तयार होणार आहे आणि खायला पण खूप छान लागते. आता आपल्याला अगदी थोडंसं दाण्यांचं कूट घालायचं आहे, म्हणून मी थोडे शेंगदाणे भाजून घेत आहे. म्हणजे एक चव खूप सुंदर लागतं आणि शेंगदाणा दाताखाली आल्यावर खूप भारी अशी एक चव येते. आता बघा आपले गिलके किती सुंदर तेलामध्ये मस्त छान मऊ झालेले आहे आणि वाफेवरच होऊ द्यायची ही भाजी, अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही. आणि खूप सुंदर बघा आता आपले गिलके, आता परत थोडंसं मी झाकण ठेवणार आहे आणि नंतर आपण परत बघणार आहे. आता शेंगदाण्यांचं असं जाड बारीक कूट करणार आहे, खूप बारीक करू नका. काही शेंगदाणे मी अख्खे ठेवलेले आहे, काही असं बारीक केलेले आहे. आता बघा आपली भाजी किती सुंदर झाली आणि किती कमी होऊन गेली बघा. ही भाजी म्हणजे अगदी कोमजून जाते ती वाफेवर. आता बघा मस्त तिला पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण जो दाण्यांचा कूट तयार केलेला आहे तो दाण्यांचा कूटसुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि बघा आता तुम्ही मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे भाजी झाल्यानंतर. खूप सुंदर अशी बघा आपली भाजी दिसते आहे ना, खूप सुंदर आणि तयार झालेली आहे. भाजी झाल्या झाल्या लगेच गरम गरम खायला घ्यायची, मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत खूप आवडीने न खाणारेही खातील. आणि खूप सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण गिलक्याची भाजी, मस्त ज्वारीची भाकरी, तेल पाण्याची मिरची. मी तुम्हाला तेल पाण्याची मिरचीची रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. खूप सुंदर लागते तोंडी लावायला जेवताना, अगदी खूप म्हणजे असं खूप सुंदर चवीला पण लागते. नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.